NimgavKorhale येथे डॉ. सुजयदादा विखे पाटील युवा मंचच्या वतीने 10 दिवसांचा भव्य गरबा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. युवा मंचच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला हा पहिलाच वर्षाचा कार्यक्रम असून गावकऱ्यांसह महिलांचा व लहान मुलांचा मोठा सहभाग या उत्सवात पाहायला मिळाला. या 10 दिवसीय उत्सवात महिलांनी पारंपरिक गरबा तसेच फुगडीचा आनंद घेतला. महिला मोठ्या प्रमाणावर सहकुटुंब या ठिकाणी उपस्थित राहून उत्सवात सहभागी झाल्या. पुरुषांनीही महिलांसोबत आनंदानं सहभागी होऊन हा गरबा उत्सव खास केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते धनंजय पाटील आणि रावसाहेब मामा कडलक तसेच गावातील इतर मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचा सन्मान युवा मंचाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी महिलांसाठी विशेष लकी ड्रॉ काढण्यात आला, ज्यामध्ये भाग्यवान 10 महिलांना पैठणी साड्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच लहान मुलांना शालेय साहित्य व शालेय बॅगचं वाटप ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आलं. दररोज घेण्यात आलेल्या संगीत खुर्चीच्या स्पर्धेत विजेत्या मुलांना कंपास बॉक्स देण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते धनंजय पाटील यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले की, पहिल्याच वर्षी इतक्या उत्तम नियोजनातून हा उपक्रम आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पुढील वर्षापासून लहान मुला मुलींसाठी वेगळे शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रम राबविणे गरजेचे आहे. त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल युवा मंचाचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनात महिलांचा सक्रिय सहभाग होता. महिलांनी संपूर्ण जबाबदारी उत्तमरित्या पार पाडल्याचं विशेष कौतुक झालंय.
वर्ष आहे. आज जो शेवटच्या दिवशी अतिशय सुंदरपणाने जो गेल्या 10 दिवसापासून लहान मुलं असतील, मुली असतील, यांच्याकरता अनेक खेळ इथं घेतलेले होते. त्याचप्रमाणे आजचा शेवटचा दिवस बक्षीस वितरण समारंभ झाला. मी सुजयदादा युवा मंचाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि एक सूचना पण करतो की मी आज या ठिकाणी पाहिलं, मी पहिल्यांदाच आलो शेवटच्या दिवशी, बरोबर का नाही? म्हणजे एक आवडलं पण सहकुटुंब सहपरिवार इथं मुलं घेऊन आलेले आहे. पण एक या ठिकाणी आजचा दिवस आता कदाचित शेवटचा आहे, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना लेट झालेला आहे.
पण लहान मुलं या ठिकाणी टिपऱ्या घेऊ खेळत असतात, तर माझी इच्छा आहे का दरवर्षी आपण टिपऱ्या रोज घेण्यापेक्षा एक दिवस टिपरी करा आणि दुसऱ्या दिवशी मुलांकरता पुढच्या त्यांच्या भविष्य करता, म्हणजे शैक्षणिक त्यांना पुढचं त्यांचं भविष्य काय असणार आहे या ठिकाणी आपण देवी पुढं त्यांना काहीतरी तुम्ही त्या स्पर्धा घ्या, म्हणजे रांगोळी स्पर्धा असेल, अजून अनेक प्रकारच्या, आता इथं गोसावीताई पण आहे, त्या पण क्लासेस घेतात, त्यांचं मार्गदर्शन घ्या का लहान मुलांकरता त्यांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये काय खेळ घेता येईल त्याप्रमाणे खेळ घ्या. आणि नक्कीच या दुसऱ्या वर्षी आपण तुम्ही या सूचनेचं पालन करतीलच याची मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा युवा मंचाला माझ्याकडून आणि निमगाव ग्रामस्थांच्याकडून तसेच आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून मी या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. आणि मला आज या ठिकाणी बोलवलं, जो सन्मान दिला त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. ओम साईराम.
माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आयोजित शारदीय नवरात्र उत्सव 2025 वर्ष पहिले हा 10 दिवसाचा कार्यक्रम आपण आज NimgavKorhale येथे साजरा केला. सुजयदादा युवा मंचच्या सर्व कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम सादर करण्यासाठी अतिशय कष्ट घेतले व 10 दिवस सर्वांनी अतिशय प्रयत्न केले. हा कार्यक्रम जरी सुजयदादा युवा मंच असला तरी हा कार्यक्रम स्त्री शक्तीचा होता, स्त्री जागरणाचा होता. त्यामुळे ह्या कार्यक्रमासाठी सर्व जबाबदाऱ्या ह्या स्त्रियांनी घेतलेल्या होत्या. यासाठी सकाळच्या आरतीपासून तर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत टिपऱ्याचा कार्यक्रम, गरब्याचा कार्यक्रम, लहान मुलांचे जे सांस्कृतिक कार्यक्रम होते ते सर्व स्त्रियांनीच याचं नियोजन केलं व ते कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे सादर केले. तर प्रत्येक दिवशी आपण लहान मुलींचे सांस्कृतिक कार्यक्रम घेतले, महिलांनी टिपऱ्याचा कार्यक्रम घेतला व गरबा नृत्य हे देखील इथं खेळलं गेलं व तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा झाले. त्यामध्ये संगीत खुर्ची असो, मुलांच्या फुगडे असो, असे कार्यक्रम देखील आपण या ठिकाणी घेतले. सुजयदादा यांचं जे म्हणणं आहे का स्त्री ही सबला झाली पाहिजे, स्त्रियांचं जे सक्षमीकरण झालं पाहिजे, स्त्रीवर कुठलेही अत्याचार झाले नाही पाहिजे, त्यांच्या आव्हानाला अनुसरूनच आम्ही हा कार्यक्रम करण्याचा व स्त्री शक्तीकरणाचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने केलेला आहे. या ठिकाणी स्त्रिया येतात, स्त्रिया आल्यानंतर जरी गरब्याचा एक राऊंड दोन राऊंड झाल्यानंतर स्त्रिया ज्यावेळेस थकून बसतात त्यावेळेस चार स्त्रिया चार ठिकाणच्या असतात, त्या स्त्रियांचं एकमेकामध्ये बोलणं होतं व तिथं त्यांचं काहीतरी एक विचारमंथन होतं व आमचा उद्देश हाच होता का स्त्रियांनी एकमेकाशी संवाद साधला पाहिजे व जे दादांनी सांगितलेलं आहे त्यांच्या आव्हानाला अनुसरून आम्ही स्त्री शक्तीसाठी काम करत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी दररोज अतिशय उत्कृष्ट असे कार्यक्रम झाले. त्यामध्ये लहान मुलींनी अतिशय उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर केले. या ठिकाणी आम्हाला पैठणी साडी या धनुभाऊ पाटील आणि रावसाहेब मामा कडलग यांच्याकडून 10 साड्या प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुसरून आम्ही प्रत्येक दिवशी प्रत्येक स्त्रीला एक साडी ही भाग्यवान विजेता ड्रॉ पद्धतीने काढून त्यांना देण्यात आल्या. त्याचप्रमाणे ज्या लहान मुली होत्या त्यांच्याकडून आपण सांस्कृतिक कार्यक्रम केले. त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये प्रत्येक मुलीला आपण एक शाळेची बॅग दिलेली आहे. तर त्या स्कूल बॅगेचा जेणेकरून त्या मुलीला शाळेसाठी फायदा होईल. तसेच संगीत खुर्चीमध्ये जी मुलगी प्रथम येईल त्या मुलीला आपण दररोज एक कंपास दिलेले आहे व ज्या महिला आपल्या संगीत खुर्चीमध्ये प्रथम आल्या त्यांना देखील आपण एक छत्री दररोज वाटप केलेले आहे. असे विविध प्रकारचे बक्षिसं आपण ह्या निमित्ताने दिलेले आहेत. तरी ह्या कार्यक्रमाचं आमचं आज हे पहिलंच वर्ष होतं, तरी पहिले वर्ष असल्यामुळं आमच्याकडून सुद्धा थोड्याशा कमतरता राहिल्या असतील, त्यासुद्धा आम्ही पुढील वर्षी सुधरून घेऊ व यापुढे सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करू व त्याप्रमाणे आम्ही ज्या लहान मुली आहेत त्यांना आम्ही विविध प्रकारच्या स्पर्धा घेऊ व त्या स्पर्धामधून त्यांना आपण पुढील शाळेसाठी किंवा पुढील खेळासाठी त्यांना उत्तेजन कसं प्राप्त होईल याचा देखील आम्ही विचार करू. तरी आज हा 10 दिवसाचा कार्यक्रम येथे अतिशय उत्कृष्ट असा झालेला आहे व त्याची सांगता आज विजयादशमीच्या दिवशी समाप्त झालेली आहे व आता त्यांना सर्व महिलांना बक्षीस देऊन ती स्पर्धा संपलेली आहेत व तो कार्यक्रम आज येथे पार पडलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांचे, महिलांचे आम्ही सुजयदादा युवा मंचतर्फे खूप खूप आभार मानतो व सर्वांना आम्ही धन्यवाद देतो.
यावेळी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील युवा मंचाचे संस्थापक प्रदीप भाऊ खरात, अध्यक्ष सागर कातोरे, तसेच नितीन जगधणे, संजय अडांगळे, अमोल कातोरे, संजय नेहे, अमोल गोसावी, शुभांगी भंडारी, शुभम भंडारी, नारायण रायभाणे, अप्पासाहेब वदक, दिलीप नेहे, बाळासाहेब कातोरे, बबनराव तात्या वालझाडे, संदीप खरात, मेजर दिनेश कुलकर्णी, नवनाथ लाड, प्रदीप खर्डे, प्रसाद खरात, सतीश पाटील यांसह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लोकनियुक्त सरपंच कैलास कातोरे, माजी उपसरपंच अजय जगताप, दत्तू वाळुंज, अंकित भंडारी, संकलेचा, महावीर गांधी, वैभव चोपडा, सचिन चव्हाण, योगेश गुरु, नितीन धीवर या मान्यवरांचीही उपस्थिती लाभली. या 10 दिवसांच्या भव्य गरबा उत्सवामुळे NimgavKorhale गावात आनंदाचं वातावरण तयार झालं होतं.